SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय.
टेंभुर्णी येथे रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी बोबडे कुटुंबियांच्या वतीने भाजपा माढा तालुका अध्यक्ष व जिल्हा नियोजन समिती सदस्य सन्माननीय योगेश बोबडे बाबाराजे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या चालू असलेला इस्लाम धर्मातील रमजानचा पवित्र महिना, या महिन्यामध्ये रोजा ठेवणाऱ्या सर्व हिंदू व मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. टेंभुर्णी व आजूबाजूच्या परिसरातील सर्व हिंदू मुस्लिम बांधव या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय कृष्णात बोबडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नंतर कार्यक्रमाचे आयोजक योगेश बाबाराजे बोबडे तथा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की टेंभुर्णी शहरामध्ये हिंदू मुस्लिम कुठलाही धर्मभेद भेदभाव न करता सर्वजण गुण्या गोविंदाने एकत्रित येऊन आनंदाने सण साजरा करत असतात. परंतु आजपर्यंत टेंभुर्णीच्या इतिहासामध्ये धर्मभेद, जातीवाद असा अनुसूचित प्रकार घडलेला नाही आणि यापुढेही भविष्यामध्ये घडणार नाही अशी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना ग्वाही देऊन सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यानंतर टेंभुर्णी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे यांनी आपल्या भाषणामध्ये महिलांचा उल्लेख करत म्हणाल्या की इस्लाम धर्मातील महिलांसाठी देखील इफ्तार पार्टी या कार्यक्रमाचा लाभ घेता यावा हा मुख्य उद्देश आहे. समाजामध्ये वावरत असताना पुरुषांप्रमाणे महिलांना देखील वाव मिळाला पाहिजे. अशा सामाजिक कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांचं मनोबल वाढण्यास मदत होईल असे माझे मत आहे. यावेळी राष्ट्रवादी अल्पसंख्याकांचे अध्यक्ष शब्बीर जागीरदार, मदरसा मस्जिदचे चेअरमन रास्तापुरे रावसाहेब, मक्का मस्जिद चेअरमन तांबोळी रावसाहेब, ग्रामपंचायत सदस्य सचिन होदाडे, जामा मस्जिदचे रियाजभाई तांबोळी, आझाद फाउंडेशनचे समीर जागीरदार, रफिक शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी टेंभुर्णी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे, टेंभुर्णी ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रतिनिधी प्रशांत नेवसे, नागेश काका बोबडे, ॲडव्होकेट संतोष कानडे, रिपाईचे जयवंत पोळ, बंकट देशमुख, ज्येष्ठ नेते सोमनाथ तांबे, ग्रामपंचायत सदस्य गौतम कांबळे, ग्रामपंचायत सदस्य संदीप देशमुख, युवा नेते राहुल टिपाले, युवा नेते अमोल धोत्रे, उद्योजक आयुबभाई पटेल, अल्पसंख्याकांचे अध्यक्ष राजू तांबोळी, डॉक्टर शहाजहान काजी, हाजी हारूनभाई शेख, बाबा मुलानी, आमिर काजी, जमीर मुलानी, उद्योजक शेख साहेब, आझाद फाउंडेशनचे अजित शेख, असलम शेख, अल्ताफ तांबोळी, जमाल काजी, इरफान रास्तापुरे, मदनी तांबोळी तसेच असंख्य हिंदू व मुस्लिम महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी आसिफ काजी, समता सूर्य न्यूज रिपोर्ट, टेंभुर्णी.